नाशिक शहरातील एक मोठ्या घरफोडीची उकल करण्यात नाशिक पोलिसांना यश आले असून गंगापूर रोड परिसरात भरदिवसा झालेल्या घरफोडीने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले होते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी एका मेकॅनिकल इंजिनियरने गुन्हेगारीचा ट्रॅक धरला. आपल्या दुसऱ्या पदवीधर मित्राला सोबत घेत त्याने चक्क घरफोडी करण्याचा धक्कादायक ट्रॅक धरल्याची बाब पोलिसांच्या तपासात उघडकीस आली. गंगापूर रोड परिसरातील शारदा नगरातील शरण बंगल्याच्या किचनच्या पाठीमागील खिडकीचे लोखंडी ग्रिल कापून आतमध्ये प्रवेश करत चोरांनी रोख रक्कम, सोन्याचे कॉईन, महागडे ब्रँडेड घड्याळ, गोदरेजची लोखंडी तिजोरी असा सुमारे दोन लाख एकतीस हजार रुपयाचा ऐवज गायब केला होता. या प्रकरणी यश हरीश हेमादानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गेल्या मंगळवार दिनांक सव्वीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाकडून केला जात होता. घरफोडी करणाऱ्या संशयितांची ओळख घटनास्थळावरील एका छुप्या ब्लूटूथवर चालणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजवरून पटली. संशयित हे गुजरातच्या वापी परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली तेव्हा पथकाने तिथे जाऊन रोहन संजय भोळे, वय वर्ष छत्तीस, राहणार उपनगर, ऋषिकेश उर्फ गुड्डू मधुकर काळे यांना ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
दिनांक चोवीस बारा तेवीस रोजी गंगापूर रोड या ठिकाणी शारदानगरमध्ये एका बंगल्यामध्ये घरफोडी झाली होती. ब दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये सुमारे दोन लाख एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखा युनिटच्या अधिकारी अंमलदार आम्ही तपास करत असताना तिथल्या बंगल्यातले सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पण त्यानंतर आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं आणि तांत्रिक विश्लेषणाने आम्हाला काही क्ल्यू मिळाले होते. त्या अनुषंगाने आमचे ए पी I Todkar आणि पी एस I Shrivan यांनी सदर आरोपी हे नाशिक शहरातले असून ते सध्या दमण भागात पळून गेलेले आहेत आणि तिथे वास्तव्यात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही तात्काळ एकतीस डिसेंबरच्या रात्री आम्ही आम्ही तात्काळ बंदोबस्त असताना पण आम्ही तात्काळ तिकडे आमची टीम पाठवून ए पी I Todkar आणि आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्या आरोपींकडून आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ तीस ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल आणि टोटल सात लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्या आरोपींकडून. सदर आरोपींकडे चौकशीमध्ये असं कळलं की हे आरोपी हे नाशिक शहरातले हाय प्रोफाईल आरोपी आहेत. हे हाय प्रोफाईल राहतात, फोर व्हीलर गाडीने येतात आणि दिवसाढवळा हे जे बंगले आहेत, उच्चभ्रू वस्तीतले बंगले, त्या बंगल्यांमध्ये हे बंगले बंद आढळले की त्या बंगल्यामध्ये घरफोडी करतात. ह्या आरोपींवर यापूर्वी नाशिक रोड उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असे बंगल्यांच्या घरफोडीचे गुन्हे आहेत. आता या आरोपींकडून आम्ही अद्यापपर्यंत ना गंगापूरचे दोन गुन्हे, ओझरचा एक आणि सिन्नरचा एक, असे चार गुन्हे उघडकीस आणले. तसेच नाशिक रोडच्या एका गुन्ह्यामध्ये हा आरोपी पाहिजे आरोपी आहे. ते या आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव रोहन भोळे, एकाचं नाव ऋतिकेश काळे. हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत आणि या आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आरोपींकडे आता हे अत्याधुनिक घरफोडीचे हत्यारं मिळून आलेली आहेत. यांच्याकडे चोरीची गाडी फोर व्हीलर मिळून आलेली आहे. अत्याधुनिक म्हणजे गॅस केटर आहे अत्याधुनिक, परत करवत पण अत्याधुनिक आहे त्यांच्याकडे. हे जे आपल्याला ऑनलाईन असे मिळते त्या प्रकारचे यांच्याकडे आहे. आणि जेणेकरून म्हणजे पूर्वीच्या घरफोडीचा प्रकार आरोपींचा आणि आत्ताच्या घरफोडीचा या आरोपींची जी आहे मोडस, यामध्ये ही मोडस जरा यांनी नवीन मोडस वापरलेली आहे. आणि मग हे आरोपी तसे सुशिक्षित आहेत. एक इंजिनियर इंजिनिअरिंग शिकलेला आहे, एक कॉन्व्हेंट शिकलेला आहे आणि हाय प्रोफाईल असल्यामुळे सहजासहजी हाय प्रोफाईल वस्तीमध्ये फोर व्हीलरने गेल्यामुळे लक्षात येत नाही आणि तसे असताना हे लोक इथे घरफोडीचे गुन्हे करतात. यातला जो आरोपी आहे रोहन भोळे, याला शेअर मार्केटचा ट्रेडिंगचा फार मोठा याला हे आहे आणि त्यामुळे त्याला शेअरच्या ह्याच्यामध्ये तो ट्रेडिंग करण्यामध्येच तो म्हणजे त्याला ते व्यसन असल्याकारणाने तो ह्या घरफोडीचा घरफोडी करत असतो.
Okay sir. Okay sir.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.